হরে পরটা হরে পরে दागा। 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 काल वडी गोदरे ते बळीराम खटकेंनी आमच्या समाजाच्या भावना दुखल आमचे पोरं शांततेत चालले असताना की त्याने आमच्या पोरांना मारहाण करतो त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे अन्यथा आम्ही पोलीस स्टेशन होऊन नाही अनिल दादा मला सांगा की कशासाठी तुमचं आंदोलन चालू आहे आणि काय तुमची मुळात मागणी काल अंतरवाली सराटी इथे आमचे काही मराठा बांधव मनोजदादा जारंगे यांच्या जा भेटीसाठी जात असताना वडीगुदरे गोदरे तेव्हा बिशी बांधव काही तिथं आमरून उपोषण करत आहे तो कोणी बळीराम खट्टे या नावाचा माणूस आहे त्या माणसानं ज्या भगव्या झेंड्यावर शिवाजी महाराजांचा फोटो छापलेला आहे तो झेंडा फाळला आणि समस्त महाराष्ट्राचा त्याने अपमान केला कारण शिवाजी महाराज हे कोणत्या एका जातीचे नाही परंतु संबंध महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे आणि त्या दैवताचा अपमान म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचा अपमान म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे त्याला तात्काळ अटक ही झालीच पाहिजे शासनानं या गोष्टीची दखल घ्यावी म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला आलेले आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे तो जोपर्यंत तो गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही असा या तरुण बांधवांनी सगळ्यांनी निर्धार केलेला आहे आणि दादा जरांगे दा पाटील यांच्या उपोषणाला आमचा चंदनजीरा सकल मराठा समाजातर्फे सशक्त पाठिंबा आहे आमचा दादा नाव जगन्नाथ कारभारी चव्हाण